एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे गेल्या काही वर्षातला की आता दिग्गज व्हायचे संपलेत. पूर्वीसारखे दिग्गज आता जन्माला येत नाहीत. आहेत दिग्गज, पण त्यांचा कचरा एवढा होतो की ते दिग्गज होत नाही. तर दिग्गज निर्माण करण्याची परंपरा असली पाहिजे. त्या कलेतले जे मोठे श्रेष्ठ लोक आहेत ते आणखी श्रेष्ठ होत गेले पाहिजे. ही ती प्रक्रिया आहे. तिथं श्रेष्ठ कनिष्ठचं म्हणताना खालचं वरचं असं म्हणायचं नाही. जो खरोखरच चांगला आहे तो मोठाच झाला पाहिजे आणि त्याचा ज्याचा संदेश खूप मोठा आहे किंवा चांगला आहे तो खरोखरच सर्वत्र पोहोचला पाहिजे. या अर्थानं गेल्या 20-25 वर्षात मी पाहतोय, आमच्या पिढीला एकाच वेळेस 100-150 लेखक उपलब्ध होते, मोठे संगीतकार, गायक, शास्त्रीय गायकातले खूप मोठे लोक उपलब्ध होते, चित्रकलेतले खूप मोठे लोक उपलब्ध होते. 80 नंतर ती गळती सुरू झाली. 2000ला ती गळती बऱ्यापैकी झालेली होती आणि आता 2024ला कुणीही कुणाला दिग्गज मानत नाही. कुठल्याही कलेचं कुणीही दिग्गज नाही. एक निरीक्षण आहे, ते नोंदवलं, खरं खोटं माहीत नाही, पण तुम्हाला आदरणीय वाटतील अशी नावच आता राहिली कुठल्याच क्षेत्रातली. म्हणजे उद्योगपती तर तेही शेवटचे शिलेदार गेले परवाच, बरं तेही उद्योगपती म्हणून मिरवायला लागले, पण आपल्याला माहिती होतं की हे चांगले उद्योगपती आहेत. कुठलंही क्षेत्र, शेती क्षेत्रातली माणसं आम्हाला आमच्या तरुणपणी माहिती होती की ही माणसं आदरणीय आहेत, चांगली आहेत. समाजकारणातली माणसं, राजकारणातली माणसं. तर दिग्गजांची ती जी एक मालिका होती ती थांबली. आपण सगळे सवंग झालो. सवंगपणाचा एकूण काळ आहे. तर मला वाटतं की मूल्यव्यवस्था टिकवून ठेवायची असेल तर दिग्गज लागतात मार्गदर्शनाला. आपण आता असे बेछूट का वागतो आहोत किंवा बेदरकार का वागतो आहोत, तर आपल्याला आत्मीय असा एकही बाप राहिला नाही. समाजाला नेहमी एक बाप लागतो दिशादर्शन देणारा. तर ते नेते लोक असतात, राजकीय असतात, सामाजिक असतात, चित्रकलेतले असतात, शेतीतले असतात, उद्योगातले असतात, संगीतातले असतात, चित्रपटातले असतात, नाटकातले असतात. तुम्ही लक्षात घ्या, आता सगळी लेअर एकसारखी झाली आणि त्यामुळं कुणाचं ऐकावं तर कुणी कुणाचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. असा एक नवीन काळ आला आहे आणि हे फार घातक आहे. हा एवढा अनाथ समाज, दिशाहीन समाज, हा कुठलीही दिशा घेईल आणि कुठल्या पतित प्रवाहाला जाईल सांगता येत नाही.